ढवळी येथे युवा नेते विज्ञान दादा माने यांनी पूर परिस्थितीची पाहणी करून ग्रामस्थांना सहकार्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News Marathi.
आपण बघितलं की निसर्गानेच अलमट्टी कर्नाटकची जे प्रशासन होतं, आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे गेले तरी सुद्धा तिथं दाद घेत नव्हते पाणी सोडण्यासाठी, परंतु निसर्गानेच तिथं त्यांना असा दणका दिलाय. अलमट्टी धरण असेल, हिप्परगी धरण असेल, त्यामध्ये अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे डॅमची कॅपॅसिटी वाढल्यामुळे त्यांना इच्छा नसताना सुद्धा पाणी साठा जो आहे सोडावा लागला. त्यामुळे सांगलीला जो धोका आहे महापुराचा हा शंभर टक्के आज टळलेला आहे. आणि इथून पुढच्या दिवसभराच्या आजच्या उद्याच्या याच्यामध्ये पाऊस कमी आहे आणि विसर्ग सुद्धा थांबलेला आहे. त्यामुळं मला एक सांगायला आनंद होतोय की महापूर जो आहे महापुरापर्यंत अजिबात जाणार नाही, शंभर टक्के खात्री आहे. तसंच जे आत्ता जे पाणी जे साठा फुगवटा आपल्याला आपल्या भागांमध्ये दिसायला मिळतो, आता ढवळी या गावात आहे, दरवर्षी पूर परिस्थिती इथं निर्माण होते. जर अलमट्टीचा इथं इफेक्ट नसेल तर आज चाळीस फुटाची जी पातळी गेली ही कशामुळं, हा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. त्या संदर्भात मी पाटबंधाऱ्याच्या काही अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना मी विचारलं टोटल सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बावीस ते तेवीस केटीवर बंधारे आहेत, त्याची ना सफाई करावी आणि ते जे पाणी आहे वेधशाळेच्या अनुसार कुठंतरी जास्त जर पाऊस पडत असेल तर ते पाणी सोडायचं असता हा टेंडर असतो, प्रत्येक केटीवर बंधाऱ्याचा दहा लाख पंधरा लाखचा असतो, परंतु आजूबाजूच्या सरपंचाच्या गावांनी डिग्रज असेल यांनी पत्रव्यवहार केले होते, परंतु पाटबंधारा अधिकारी अधिकारी जे आहेत त्यांनी न दखल घेता ते जे केटीवर बंधारे आहेत त्याची उघडले नसल्यामुळं बंधारे पाण्याचा जो फुगवटा आहे आज ढवळीसारख्या म्हणा, निलजी बामणी म्हणा, परत हे आपलं कृष्णा घाट म्हणा, आपलं हे हरिपूर म्हणा, अशा ग्रामीण भागामध्ये आपल्या पाणी जे आहे पातळी ही सातत्याने वाढ झाली. हे फक्त आणि फक्त कोणामुळं तर त्या अधिकाऱ्यांच्या गफलत कारभारामुळं आणि ढिसाळ प्रशासनाची जे अधिक वरिष्ठ नेते आहेत त्यांनी जर यांना हाताळलं असतं योग्य पद्धतीनं तर आज कमीत कमी बावीस केटीवर बंधाऱ्याचे जर नाला म्हणजे उघडझाक झाली असती तर आपल्याला कुठंतरी दहा ते पंधरा फुटाची जी आज चाळीस फूट आहे ते पंधरा फुटानं घसरली असती. आणि अडीच कोटीची बिलं आहेत, अडीच कोटीची बिलं तीन कोटीपर्यंतची जी बीआयची टेंडरची बिलं आहेत ही बिलं निघतात, परंतु तिथं गाळे जे आहेत हे उघडले जात नाहीत. ह्याच्यापेक्षा शोकांतिका काय मोठी असू शकते. परंतु माझी शासनाला परत एकदा हात जोडून एकच विनंती असेल, सर्व इथं ढवळीकर आहेत की दरवर्षी ढवळीकरांनी आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी माणसांच्या चुकीमुळे, अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे पुरामध्ये का जायचं? आज निसर्गाने तर ही वेळ आणलेली नाहीये, कारण अधिकाऱ्यांच्या ढासाळ कारभारामुळे ही वेळ आणलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या आता काही दिवसामध्ये ज्यावेळी पूर्वव्यवस्था व्यवस्थित होईल, सर्व ढवळीकरांनी सांगितलं आहे कलेक्टरांना भेटून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करा, कारण की पुढच्या वेळी परत आमचं गाव पाण्याखाली जायला नको ह्याची दक्षता आत्तापासून घेतली तरच त्याचा काहीतरी उपयोग होईल आम्हाला. आणि करोडो रुपये जे वाया गेले आज सांगलीकर मिरजकर जनतेचे, ह्याला कुठंतरी न्याय तर मिळणारच नाहीये. तर त्या अधिकाऱ्यावर जर कठोर कारवाई केली तर कुठंतरी एक टक्का न्याय या प्रशासनाकडून अजून सुद्धा जनतेकडून जनतेसाठी आहे. हे मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ढवळी गावाला पावसाळ्याच्या दिवसात नदी कृष्णा नदीच्या पंचगंगा नदीचा फुगवटा आणि कृष्णा नदीचे कोयनेपासून येणारा पाण्याचा फुगवटा, हे फुगवटा कशामुळे तयार होतो तर अलमट्टीच्या धरणाच्या पाण्यामुळे होतो असं तिथल्या शेतकऱ्याचं किंवा आसपासच्या लोकांचं म्हणणं आहे. पण आता हे मानेसाहेबांनी सांगितल्यासारखं की जे वरचे अधिकारी आहेत, ते बंधारे आहेत जागी जागी, ते बंधारे साफ न केल्यामुळं व वेळच्या वेळा पाण्याचा निचरा न केल्यामुळं, बंधाऱ्याची दारं न उघडल्यामुळं हा सगळा फुगवटा आज कृष्णा नदीच्या पात्रात दिसून येतो आणि प्रत्येक गावाला याचा धोका पोचतो. धोका टाळण्यासाठी या प्रत्येक गावातल्या लोकांनी तहसीलदार असू देत, कलेक्टर असू देत, यांच्याकडे जाऊन आपल्या गावचं काय म्हणणं आहे, आपल्या गावात पाण्याची पातळी कितीपर्यंत येते आणि कितीपर्यंत आल्यानंतर आपल्या गावाला गाव सोडावं लागतं, की वर्षानुवर्षे असं जर होत चाललं तर लहान लहान कुटुंब आहेत, लहान लहान माणसं आहेत, मुलं आहेत, जनावरं आहेत, ही सगळी न्यायच्या, ती माणसं न्यायची बाहेरच्या गावाला आणि तिथं गैरसोय होत्या, जनावरांचा हाल, माणसांचा हाल, ते वर्षानुवर्षे न बघण्यासारखा परिस्थिती या ढवळी गावामध्ये निर्माण झालेली आहे. ते गलथान कारभारामुळे होत आहे का निसर्गाच्या कारभारामुळे होत आहे का अलमट्टीतनं पाणी न सोडल्यामुळे होतं, कशामुळे होत आहे ते देव जाणा. पण आत्ताची परिस्थिती निर्माण व्हायला लागल्या ते अगोदर जे दोन हजार सालाच्या अगोदर पाणी येत होतं, पाणी जात होतं, पण असं गलथान कारभारसारखा नदीला पूर कधी आलेला नव्हता. दोन हजार दोन पासून दोन हजार पाच, दोन हजार सात, दोन हजार अकरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस पर्यंत हे वर्षानुवर्षे चालत आले या लागलेलं आहे. ते कशामुळे होते? नदीचं पात्र तर आहे तेवढंच आहे, त्यात काय बदल झालेला नाही, पण पाण्याची पातळी मात्र कमी जास्त कमी जास्त प्रमाणात होते आणि पाणी नदीचा पूर वाढतो. ते कुठं तर थांबलं पाहिजे. आणि सर्व ढवळीकरा ढवळीच्या नागरिकांना एक प्रत्येक वेळेला जे गाराणे सांगणं सरकारला ते काय आमच्या दृष्टीनं बरोबर नाही. लोकप्रतिनिधी म्हणून जे लोक आहेत त्यांनी सुद्धा याची दखल घ्यावी आणि काय असेल ते योग्य ते उपाय या ढवळी गावापुरता या लोकांच्यासाठी करावा एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि परत ढवळीवर जास्तीत जास्त लक्ष देऊन पाण्याचा निचरा होण्याची सोय करावी एवढं बोलतो.